आवश्यक आणि कमजोर होऊन मागे जाणाऱ्यातली फील्डमधले कार्यकर्ते नाही आहोत. पुन्हा मी त्याच उमेदीने उभे राहिलो आणि तांबे भेटल्यानंतर तांब्याला सांगितलं की तांबे, तो ANNA JADHAV आणि आताचा ANNA JADHAV त्याच्यामध्ये आसमान फरक झालाय. तांबेनं सांगितलं की तुमच्या वाडीमध्ये खऱ्या अर्थानं शिवराय फुले शाहू आंबेडकर विचार विकसित करणाऱ्या मंडळींना आपण जन्माला घातलेले आहात. आपल्या समवेत आमच्या रेल्वेचे तांबे, त्यांचा परिवार, दादा आणि सर्वच मंडळी मी जेव्हा पाहतो तेव्हा मला एवढी आपुलकी तयार होते की मंडळी हातावर मोजण्या इतक्या, परंतु त्या टायमाचा इतिहास जागृत करतात की आमचे अडाणी लोक होते, अशिक्षित लोक होते, शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांना बाबासाहेबांच्या शब्दावरती विश्वास ठेवून चालणारी माणसं होती. आणि म्हणूनच का होईना महाडसारखे मोठमोठे सत्याग्रह त्यांनी पार पाडले. बाबासाहेब सांगतील त्या त्या सत्याग्रहाला ते उभे राहिले. पाहिलं नाही की माझी मुलं जातील, माझ्या बायको काही त्रास होईल किंवा माझं वैयक्तिक काय खच्चीकरण होईल, या गोष्टीकडे लक्ष न देता पुढे सरसावले. त्या भूमीमध्ये, त्या पार्श्वभूमीवरती ही सगळी मंडळी एका ठिकाणी येऊन तिथल्या असणाऱ्या अडीअडचणींना सामोरं जातात. मला खूप अभिमान वाटतो या वाडीतल्या लोकांना की ह्या साऱ्यांनी जर का ठरवलं तर मला वाटतं इतिहास बदलण्याची ताकदीमध्ये नोंद कोंडवली गावची होईल. आणि तो इतिहास बदलण्याची हळूहळू आम्ही तयारी करतोय. गेल्या वर्षी आम्हाला 5,500 मतं पडली, ह्या वर्षी 50,500 मतं आम्ही घेण्याच्या तयारीत आहोत.